स्वामी विवेकानंद यांचे प्रेरणादायी विचार सुविचार. दृढ विश्वास हाच महान कार्याचा जनक आहे. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा की गती आणि वाढ हीच केवळ जिवंतपणाची लक्षणे आहेत. तोंडपूजा करणे हे दरबाऱ्याचे काम आहे आणि स्पष्ट बोलणे हे संन्यासाचे कर्तव्य आहे. जीवन ही एक चैनीची वस्तू नसून कर्तव्याची भूमी आहे. बुद्धिवादाचा ध्वज तरुण पिढीने अवश्य हातात घ्यायला हवा, पण त्याग हीच त्या निशाणीची काठी आहे. जगामध्ये नेहमी दात्याची भूमिका घ्या. सर्व काही दान करा व परतीची अपेक्षा करू नका. मी श्रेष्ठ ध्येय प्राप्त करून घेईन किंवा त्यासाठी देह अर्पण करीन. आधी कामाला प्रारंभ करा, म्हणजे तुमच्यातील प्रचंड शक्तीचा तुम्हाला प्रत्यय येईल. सामर्थ्य हेच जीवन, दुर्बलता म्हणजे मृत्यू होय. माणूस हा पशुत्व, मनुष्यत्व व देवत्व यांचे मिश्रण आहे. जोवर तुमची स्वतःवर श्रद्धा नाही तोवर तुम्ही ईश्वरावर श्रद्धा ठेवू शकणार नाही. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे चारित्र्य. अंधश्रद्धेने मूर्ख बनण्यापेक्षा नास्तिक परवडला. शिक्षण म्हणजे मानवाच्या अंगी जे सुप्त पूर्णत्व आहे त्याचेच प्रकटीकरण होय. नियमितपणा निश्चयाची, आत्मबलाचा व यशाची जननी आहे. नियमितता ही उत्कर्षाची, उद्धाराची प्रदात्री आहे. सत्याकडे नरकातून देखील जाण्याचे धैर्य करा. देशातील दारिद्र्य घालविणे म्हणजे ईश्वराची सेवा आहे. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी पुढे केलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त असतो. हे जग भेकड माणसांसाठी नाही. पळून जाण्याचा प्रयत्न करू नका. जय अपयशाची पर्वा करू नका. इतिहासात तुम्हाला नेहमी असेच दिसून येईल की ज्या व्यक्तींच्या ठाई आत्मविश्वास होता त्याच व्यक्ती महान व प्रतिभाशाली झाल्या.